रावबाई लक्ष्मण केंद्रे.
कमलबाई.
गिरजाबाई खरात.
गिरजाबाई खरात. चौताराबाई रामराव मुंडे आले. मुंडे.
विनायक कंदारे. गयाबाई श्रीराम कल्याणकर.
थोडं पुढे पुढे.
त्यांना मिळाले ते बसायचे. होती का बाई?
गिरजाबाई रामराव.
सुमनबाई बळीराम लोखंडे. दिगंबर परसराम कदम.
आलेत का दिगंबर?
भगवान संतराम.
अशीच व्हायब्रंट ठेवण्यासाठी, अशीच हेल्दी ठेवण्यासाठी आणि ज्या काही लोकांनी त्या काळात अनेक पत्रकार असतील, कार्यकर्ते असतील, संघटना, संस्था, विविध वयोगटातले लोक यांनी मोठा लढा दिला आणि जे एक्सप्रेशन आहे, जे आपलं फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन आहे ते व्यक्त केलं, नवनवीन आयडियाज हे केले आणि अनेक तुरुंगवास भोगला चौथ आहे. आणि आपला जिल्हा फार मोठ्या संख्येने आपण सगळे आलात, काहींचे वारस पत्नी किंवा त्यांचे वारस पाल्य यांनी पुरस्कार घेतले, परंतु अत्यंत जुने जाणते लोक आहेत, विशेषतः कंधारमधली मोठी संख्या आहे, लोह्यामधले काही आहेत आणि नांदेड शहरातले, तर यांच्याकडे फार मोठा वारसा आहे किंवा फार मोठ्या गोष्टी त्यांच्याकडे असतील. तर ह्या सगळ्या लोकांना भेटून खूप ऊर्जा वाटली मला पण, कारण फार इतक्या मोठ्या संख्येने एकाच वेळेस हे सगळे आपल्याकडे आलेले आहेत आणि त्यांनी मोठा त्याग केलेला आहे. तर त्या त्यागाचं स्मरण आम्ही शासनामार्फत निश्चितच आम्ही नेहमी ठेवू. काही अडीअडचणी असतील त्यासाठी आम्ही निश्चितपणे काम करू. काही जुने जे व्यक्ती तेव्हाचा इतिहास ऐकायला आम्हाला आवडेल. मी काही जणांना म्हटलो पण की आपण नंतर येऊ आणि चर्चा करू. माननीय माजी आमदार साहेब आहेत, कुलकर्णी साहेब आहेत, तर हा जी काही लिगसी आहे त्यांची किंवा त्यांच्या कामाच्या ज्या तेव्हाच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या निश्चितपणे भविष्यात पण आम्हाला ऐकायला आवडतील. परत एकदा मी आपलं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आपण आलात आणि या सगळ्या एका कार्यक्रमाला एक वेगळीच आपण उंची दिली. धन्यवाद.